शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा माजी कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार ओतूर या ठिकाणी उद्या सकाळी येत आहेत. या ठिकाणी सभेची जोरदार तयारी सुरू आहे. महाआघाडीचे शिवसेनेचे नेते संभाजीराजे तांबे आपल्यासोबत आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे, साधारण किती लोक उपस्थित राहतील आणि काय काय त्यांचे धोरणं असणार आहे, आपण समजून घेऊया. राजे, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
पवारसाहेब उद्या ओतूर या ठिकाणी येत आहेत. साधारण सभेचं स्वरूप कसं असेल, किती लोक या सभेला येतील आणि कोणाकोणाचं इन्कमिंग होईल?
आदरणीय पवार साहेब उद्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचारार्थ सकाळी 10 वाजता ओतूर या ठिकाणी येणार आहेत. पवार साहेबांची या सभेची तयारी थोड्या दिवसातच आम्ही केलेली आहे. वेळ आम्हाला कमी मिळाला आहे, परंतु आमच्या सर्व ओतूरकरांनी एक ठरवले की यावेळेस अमोल कोल्हेंच्या पाठीशी मागे उभे राहायचं आणि आपल्या तालुक्यातला, आपल्या घरातला उमेदवार आहे, त्यामुळं या तालुक्यातून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला 1 लाखाच्या पुढचं लीड द्यायचं आहे. यासाठी आदरणीय शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उद्या सकाळी 10 वाजता ओतूर या ठिकाणी सभेसाठी येणार आहेत. आणि या सभेची तयारी आदरणीय आमचे मोहित शेठ असतील, जालंधर शेठ असतील, वैभव शेठ असतील, तुषारभाऊ असतील, आम्हा सर्वजणांनी आघाडीचे मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. अंदाजे 10 ते 12 हजार लोक या सभेसाठी येतील असा आमच्या सर्वांचा अंदाज आहे. कारण आदरणीय पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जी धोरणं आखली, जे निर्णय घेतले, ते केंद्रात कृषीमंत्री होते, केंद्रीय कृषीमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी जे चांगली कामं केली, शेतकऱ्यांच्या हिताची कामं केली, ते शेतकरी आज पवार साहेबांच्या पाठीमागे निष्ठेने उभे आहेत आणि आम्हाला गाडी नका पाठवू, आम्ही आमच्या पद्धतीने येऊ, अशा प्रकारे लोक ग्रामीण भागातले शेतकरी बोलत आहेत. कारण आज शेतीमालाला बाजार नाही, आज प्रचंड शेतकऱ्यांचे हाल आहेत, बेरोजगारी आहे, शेतमालाला बाजार नाही, पेट्रोलचे डिझेल बाजार वाढले, डिझेलचे बाजार वाढलेत, गॅसचे बाजार वाढलेत, वाढती महागाई आणि ह्या सगळ्या प्रक्रियेवरती ग्रामीण भागातला शेतकरी, कामगार, मजूर, सुशिक्षित बेरोजगार हे सगळे वैतागलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना यावेळेस बदल घडवायचा आहे. आदरणीय अमोल कोल्ह्यांना पाठीशी उभं राहून पवार साहेबांच्या
नाही, बदल केंद्रात घडवायचा का शिरूर लोकसभा मतदारसंघात?
केंद्रातही घडणार. शिरूरमध्ये तर बदल हा म्हणजे कोल्हेंच्या रूपाने तर आहेच आहेत, परंतु बदल घडवायचा आहे तो केंद्रात. कारण आदरणीय पवार साहेबांचे, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आणि राहुलजी गांधींचे हात हात बळकट करायचे आहेत आणि केंद्रातली सत्ता यांची उलथून टाकल्यानंतर शेतकरी राजा माझा सुखी होईल, कामगार सुखी होईल, सुशिक्षित बेरोजगार सुखी होतील आणि सर्वसामान्य जनतेचं राज्य या रयतेचं राज्य येईल, अशी पवार साहेबांच्या माध्यमातून लोकांची अपेक्षा आहे.
संभाजीराजे, तुम्हाला जेव्हापासून कळतं तेव्हापासून तुम्ही धनुष्यबाणाला मतं मागत आलेला आहात. 2019ला धनुष्यबाणाला मतदान करा, आढळरावांना विजय करा. 2024ला कोल्हे साहेबांना विजयी करा, तुतारी असलेल्या माणसाला मतदान करा, असं सांगावं लागणार आहे, कसं पाहता?
वाणी साहेब, एक महत्त्वाचं, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही लहानपणापासून आम्हाला सैनिकांना बघतायत. सैनिक थोडे येडे डोक्याचे असतात. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या कुशीत आम्ही तयार झालेलो सैनिक आहोत. कारण बाळासाहेब ठाकरेंनी जे शिकवले आम्हाला, ही संघटना होती, ही पूर्वी मुंबईपुरती मर्यादित होती, परंतु या संघटनेचं स्वरूप शिवसेनेच्या रूपानं ग्रामीण भागात आलं, घाटाच्या वर शिवसेना चढली आणि 1990 साली शिवसेनेचा पहिला उमेदवार आदरणीय बाळासाहेब दांगटांच्या रूपानं या ठिकाणी आम्हाला त्यांचं काम करण्याची संधी मिळाली. ते रोपटं जे वाढलं तर 95ला आमदार झाले, 99ला आमदार झाले, 2004ला आम्हाला अपयश आलं. परंतु हे सगळं करत असताना वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जी शिकवण दिली, निष्ठेने राहायचं, जिथं मान मिळेल, जिथं सन्मान मिळेल, पण त्या तिथं गद्दारी करायची नाही. आणि आमच्याकडे जे होते हे सगळे गद्दार तिकडे गेले, ज्यांनी मोठे झाले, खासदार झाले, आमदार झाले.
शिवाजीराव आढळराव यांनी गद्दारी केली?
तो त्यांचा प्रश्न. मूळ मुद्दा एक आहे, त्यांना शिवसेनेची प्रणालीच पसंत होत नव्हती. कारण मी त्या ठिकाणी काम करत होतो, मी तालुका प्रमुख म्हणून काम केलं, मी उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं, आज जिल्हा समन्वयक म्हणून मी काम करतोय. चांगल्या कार्यकर्त्याला जवळ ठेवणं, चांगल्या कार्यकर्त्याचं मान राखणं हे त्यांना जमलं नाही. संघटना होती म्हणून 2004, 2009, 2014ला ते खासदार झाले. आज ते त्यांची परिस्थिती त्यांना माहिती आहे, सैनिक माझ्याबरोबर नाही आहे, सैनिक राहू पण शकत नाही. कारण आज वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने आम्ही प्रेरित झालेली मंडळी सगळी आहोत. आणि आमच्यातून जो गेला तो गेला. आदरणीय बाळासाहेब दांगट 2004ला गेले हो, ते तर ठाकरे फॅमिलीशी त्यांचे घरोब्याचे संबंध होते, परंतु बाळासाहेब ठाकरेंबरोबर जुन्नर तालुक्यातला एकही सैनिक हलला नाही. शरददादा गेले, आढळराव गेले, आशाताई गेले, एक देखील सैनिक आमचा कुठेही हलला नाही. आज शिवसेनेचं 45-50चं जे पॉकेट आहे ते जागेवर आहे. आणि म्हणून वाणी साहेब, हे जे तुम्ही म्हणता ना की व धनुष्यबाण, आता मशाल, आता तुतारी, आमची केंद्रात इंडिया आहे आणि महाराष्ट्रामध्ये आघाडी आहे. त्यामुळं प्रत्येक चिन्ह आम्ही जे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तीन पक्ष एकत्र आलेलो आहोत. ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा उमेदवार असेल त्या पक्षाचं निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आम्हाला काम करायचे. मग त्या ठिकाणी वरचा आदेश मानणारे आजही आम्ही शिवसैनिक आहोत. कारण उद्धव साहेब ठाकरेंनी जो आदेश मातोश्रीवरून निघतो तो आम्हाला वंदनीय असतो, तो आम्ही त्यांचा आदेश मानणारे आहोत. आणि म्हणून या ठिकाणी जे आम्ही काम करतोय, आम्हाला जरी आमचा धनुष्य या ठिकाणी नसला तरी या ठिकाणी धनुष्य पण नाहीच आहे ना.
त्यांच्या रूपाने त्यांनी धनुष्य हा गायब केला. ते पहिले शिंदे गटात गेले, शिंदे गटात त्यांना तिकीट नाही मिळालं, त्यानंतर ते कुठे गेले हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि मग एक सांगा, मग तुम्हाला जर सैनिकांची जर चिंता असते, जर तुम्हाला मतदारसंघाची जर काळजी असती, तर तुम्ही निष्ठेने एका जागेवर उद्धव साहेब ठाकरेंच्या पाठीशी उभे राहिला असता. परंतु ती तुम्ही न केलं, ती तुमची कार्यकर्त्यांना विश्वासात न घेतल्यानं ती प्रचंड मोठी तुम्ही चूक केली.
अमोल कोल्हे एक शेतकऱ्याचं पोरग, आज त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय.
नाही, जरी कोंडीत पकडण्याचा जरी प्रयत्न केला तरी छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी अतिशय प्रांजळपणे या महाराष्ट्रात नाही तर जगभर गेलेली आहे. रयतेचा राजा कसा असतो, राजांनी दिलेली शिकवण कशी आहे, जरी ते भूमिका जरी ते करत असले, आज त्यांना जरी नाव ठेवत गेलं तरी असलं तर तो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्याचा मुलगा आहे. राजकारण हा त्यांचा पिंड नाही, राजकारण हा त्यांचा धंदा नाही, हा राजकारण त्यांचा व्यवसाय नाही, त्यांचा नाही कुठला कारखाना नाही.
राजकारणामध्ये धंदा होतो?
राजकारणात आता आपल्याला सर्वांना माहिती वाणी साहेब, ही मीडिया जी चालते त्या राजकारणाच्या धंद्यावरच चाललेली आहे. आज महाराष्ट्रभर, देशभर, जगभर आपण बघतो मीडियावाले आज काय बोलतात. आज भारतात तुम्ही जा, आज बिहारला जा, UPला जा, ज्या ज्या भागामध्ये हे हे जे लोकांचे बाईट चाललात किंवा बाईट लोक घेत आहेत, पण ज्या ठिकाणी जर आपला हा चौथा स्तंभ आपण म्हणतो, तो चौथा स्तंभाने जर खरी परिस्थिती जर जगासमोर मांडली, जनतेसमोर मांडली, तर हे दुःख आम्ही जे कार्यकर्ता म्हणून आम्ही एका पक्षाचे कार्यकर्ते आहोत, हे पोटतिडकीने आम्ही का जेव्हा केव्हा बोलतो, जेव्हा आम्हाला काही गोष्टी पटत नाहीत, काही गोष्टी आम्हाला दिसत मान्य होत नाहीत, त्यावेळेस आम्ही पोटतिडकीने हे बोलतो. एखादा जर एकच बाजू घेत असेल, जर TV channel चालू करावं वाणी साहेब, आज लोक बातम्या पाहत नाहीत. का पाहत नाही तो? अहो एक बाईट झाली, एक बातमी झाली का लगेच मोदींचा फोटो, दुसरी बातमी झाली का लगेच यांचा फोटो. अहो चाललंय काय? हा पैसा येतो कुठून? आज तुमच्या मीडियामध्ये रोज जाहिराती प्रचंड आणि बातम्या कमी, बातम्या कमी आहेत पण जाहिराती जास्त आहेत. लोक कंटाळले हो या सगळ्या गोष्टींना. तुम्हाला जर तोच पैसा तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याला 15 लाख रुपये तुम्ही देणार होतात, ते जर त्यांच्या खात्यावर दिले असते तर काय झालं असतं? बेरोजगारांना नोकरी दिली असतं तर काय झालं असतं? हे जे समस्या जे आपल्या पुढं आहेत, महाराष्ट्राच्या समस्या वेगळ्या आहेत, इतर राज्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, पण महाराष्ट्र हा जो सत्वानी वागणार आहे, हा सह्याद्रीचा रांगा आहेत आणि या सह्याद्रीच्या पर्वतामध्ये, सह्याद्रीच्या रांगांमध्ये हा कणखर मराठा आहे. आणि आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब ह्या शिवजन्मभूमीचे सुपुत्र आहेत. ही त्यांची कर्म जन्मभूमी आहे. ही जन्मभूमी ते त्यांच्या पद्धतीने अतिशय चांगलं काम करतायत. हे सर्वसामान्य जनता सांगेल, सर्वसामान्य महिला सांगतील, सर्वसामान्य कामगार सांगेल, सर्वसामान्य नागरिक सांगतील, सर्वसामान्य सुशिक्षित बेरोजगार सांगेल.
संभाजी तांबे आणि शिवाजी आढळराव यांचा दोस्ताना संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. 2009, 2014, 2019, 2004, 2024ची आपण ओतूरची सभा पाहिली.
2004 साहेब, अहो 4 पासून 4, हो बरोबर आहे.
संभाजी तांबे सोबत असताना ओतूरच्या सभा खूप गाजायच्या, गर्दी खूप व्हायची, यावेळची गर्दी आपण पाहिलेली आहे.
नाही साहेब, कसं असतं माहिती का, लोकांना जी भूमिका पटत नाही ना ती नाहीच पटत. ज्यावेळेस त्यांनी पक्ष बदलायचा होता त्यावेळेस आम्हाला कुणाला विश्वासात घेतलं नाही. आमची प्रांजळ इच्छा अशी होती की बा तुम्ही आम्हाला सर्वसामान्य जे सैनिक आहेत, पदाधिकारी आहेत, तुम्ही विश्वासात घ्या, सगळ्यांशी बोला, सगळ्यांना सांगा आणि त्यावरती साधक बाधक चर्चा करून मार्ग निघू शकतो. परंतु जर तुम्ही कुणाला विचारलंच नाही, तुम्ही परस्पर निर्णय घेणार, परस्पर तुम्ही स्वतःपुरतं बघणार, मग सर्वसामान्य शिवसैनिकांनी कुणाकडे पाहायचं? बाळासाहेब दांगट आले निघून गेले, आढळराव आले निघून गेले, आशाताई आल्या निघून गेल्या,
शिवसैनिकांनी किती दिवस पालख्या व्हायच्या?
शरद दादा आले निघून गेल्या. मग आता एक खांदे आमचे दुखायला लागले माऊली. आता कधीतरी एक आपल्या तालुक्यातला सुपुत्र आहे आणि घरातला आहे,
याची कसर विधानसभेला नेऊ शकते?
100% विधानसभेला सुद्धा कसर निघणार. आज त्यांना अमोल कोल्ह्यांना जे जे त्रास देणार त्यांचा हिशोब आम्ही चुकता करणार.
विधानसभेला तुमची जी आता कसर निघते, विधानसभेला शिवसेनेला संधी मिळू शकते?
चुकता करणार. हा प्रश्न वरच्या नेते मंडळींचा आहे. वाणी साहेब, काय असतं माहिती का, त्यांच्या विचारानं चालणारी आमची संघटना आहे. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वंदनीय उद्धवजी ठाकरे साहेब हे जो आदेश देतील तो आदेशाचं पालन करणारी आम्ही मंडळी आहोत. आमची इच्छा आहे की आम्हाला ती विधानसभा मिळावी, आमची प्रामाणिक इच्छा आहे. ते स्वप्न आहे का या जुन्नरचा शिवनेरीचा भगवा विधान भवनावर फडकावा पुन्हा एकदा, ही आमची प्रांजळ इच्छा आहे. परंतु तो निर्णय वरच्यांच्या हातात आहे. तो जो निर्णय घेतील तो आम्ही सर्वसामान्य शिवसैनिक मान्य करणार.
अमोल कोल्हे मागच्या 5 वर्षामध्ये मतदारसंघात किती फिरले किती नाही फिरले अशा प्रकारची टीका होते. आता जर मतदारांनी 2024ला त्यांना पुन्हा संधी दिली तर कशा प्रकारचं नियोजन असेल, त्यांच्याकडनं तुम्हाला अपेक्षा काय असतील?
वाणी साहेब, मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळेस ते पहिल्या 2019ला ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस ते सेलिब्रिटी होते. ते संभाजी महाराजांची त्यांची मालिका पण चालू होती आणि ते इतके लोकप्रिय ठरले होते, इतके लोकप्रिय होते, आज ज्याप्रमाणे लोकप्रिय आजही ते तीच पद्धतीत लोकप्रिय आहेत. परंतु त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. आम्ही शिवसेना म्हणून त्यांच्या विरोधात होतो, परंतु त्या माणसानं एवढं माझी दोस्ती किंवा मैत्रित्वाचं नातं होतं, पण सिंगल मला फोन केला नाही का यावेळेस तुम्ही मला मदत करा म्हणून. ही मैत्री आमची, म्हणजे तू तुझ्या पक्षाचं निष्ठेने काम करतो, तुझ्या पक्षाचंच कर, त्याशी गद्दारी करायची नाही, हे शिकवण देणारे अमोल कोल्हे आम्हाला. मग त्या 2019 ते 2024 पर्यंतचा जो कालावधी आहे तो त्यावेळेस आम्ही त्यांच्यापासून बाजूला होतो. आमचा पक्ष, आमची संघटना ज्यावेळेस सत्ता महाराष्ट्रामध्ये आघाडीची आली, मुख्यमंत्री वंदनीय हिंदू हृदय सम्राट उद्धवजी ठाकरे साहेब झाले, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब झाले, तरी देखील काही गोष्टीमध्ये आम्हाला थोडा टोल होता, अडथळा होता का आम्हाला अमोल कोल्हे साहेबांच्या ऑफिसपर्यंत जाण्याला सुद्धा थोड्या मर्यादा होत्या आणि त्यामुळं आमचं आणि त्यांचं त्यावेळेसचं कॉन्टॅक्ट नव्हतं. आणि त्यावेळेची जी काय मार्गदर्शन करण्याची पद्धत होती किंवा त्यावेळेस त्यांचे सगळे ह्या मतदारसंघामध्ये खेड असेल, हडपसर असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, हे सगळे राष्ट्रवादीचे आमदार होते. त्यामुळं ह्या सगळ्या घटनेमध्ये कोणाला कोण वरचढ होतंय आणि अमोल कोल्हे साहेब जर यांच्यापेक्षा वरचढ होत असतील तर त्यांना मतदारसंघात फिरू नका अशा काही सूचना असू शकतात आणि त्यामुळं पण ते आले नसतील. हे आमचे आम्हाला ऐकू बातमी आहेत. म्हणजे जरी आम्ही दुसऱ्या पक्षाचो असलो तरी त्या काळातल्या त्यांना त्यांच्या मतदारसंघात फिरण्यासाठी देखील काही ठिकाणी बंदी होती. ही बंदी का होती माहीत नाही. जनप्रियता, लोकप्रियता त्यांची वाढलेली होती. जनसामान्यामध्ये त्यांचं काम चांगलं होतं, त्यांना लोक मानत होते. त्यांच्याजवळ लोकांची प्रचंड गर्दी व्हायची, ह्या नेत्यांजवळ गर्दी होत नव्हती, म्हणून त्यांच्यावरती काहीतरी निर्बंध घातला गेला. आणि पण ती चूक, त्यावेळेची चूक, आज कुठला ना आमदार ना कुठला खासदार ना कुठला नेता ह्या पुणे जिल्ह्याचा नेता त्यांच्या पाठीशी नाही आहे. आज सर्वसामान्य शिवसैनिक असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, तुमच्या याचे कार्यकर्ते असतील, रिपब्लिकन पक्षाचे, त्या आम आदमीचे लोक असतील, म्हणजे सगळ्या पक्षांचे लोक, ह्या सगळ्या पक्षांच्या लोक आज कार्यकर्ता म्हणून त्यांच्याबरोबर, त्यामुळे ते कार्यकर्त्याला अंतर देणार नाहीत. त्यांनी तो शब्द पण दिला आहे, ते शिवजन्मभूमीचे सुपुत्र आहेत, त्यामुळे त्या शब्दाचे काटेकोरपणे पालन करतील आणि मतदारसंघाला जास्तीचा वेळ देतील अशी आमची सर्वसामान्य शिवसैनिकाची आणि कार्यकर्त्याची भावना आहे.
अमोल कोल्हे दिसायला चांगले आहेत, गोरे गोमटे आहेत, वक्तृत्व खूप चांगलं आहे, पण गडी कामाचा नाही अशी टीका तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी केली.
नाही, हे साफचूक आहे. मग इथून मागं अतुल साहेब आमदार असताना आणि कोल्हे साहेब खासदार असताना तर ह्या दोघांचे एकत्रातले सगळे फोटो आहेत, उद्घाटनं आहेत. आमच्या ओतूरची काहीतरी 4-5 उद्घाटनं त्यावेळेस झाली.
गडी कामाचं नाही हे कळायला एवढे वर्ष लागले.
नाही ना, मग त्यांना ही 5 वर्षात त्यांना जर ज्या वेळेस तुम्ही पक्ष दुसऱ्या पक्षात जाऊन गेलात त्यानंतर त्यांना कळलंय. ते पक्षात असताना गडी कामाचं नाही असं त्यांना कळलं नाही. मग त्यांचे फंड चालले, त्यांचे बाकीचे सगळे निधी चालले. मग हे सगळं करता बोलायच्या दात वेगळे असतात, खायचे दात वेगळे असतात. साहेब, कसं असतं माहिती का, जसं पेराल तुम्ही तसं उगवतं. चांगलं पेरलं तर चांगलं हे निर्माण होईल पीक, परंतु जर चुकीचं पेरलं तर चुकीचं उगवणार. माझं अतुल बेनके साहेबांना सांगणं विनंती आहे की आपण देखील आदरणीय पवार साहेबांच्या वारशानेच आपल्या कुटुंबाचा आज आपण जिथं पोचलात आदरणीय पवार साहेबांचे आशीर्वाद आहेत. आणि बाप हा नेहमी बापच असतो. बाप जरी म्हातारा झाला, किती काही झाला तरी बाप हा बाप असतो. बापाची जागा दुसरा कुणीही घेऊ शकत नाही.
लावरे तो व्हिडिओ म्हणणारे राजसाहेब ठाकरे महायुतीच्या सोबत गेलेले आहेत. आपण ओतूरमध्ये पण पाहतो, तुमचे बंधुराज सुद्धा त्यांच्या सोबतीला गेलेत.
बंधुराज जरी आमच्या त्यांच्या सोबतीला गेले असते तर आमच्या बंधुराजांचे तुम्हाला सर्व काही गोष्टी माहिती आहे. आणि
सर्व काय म्हणजे इतिहास का काय म्हणायचं नेमकं?
इतिहास नाही, इतिहास नाही हो. जर सर्वसामान्य तालुक्यामध्ये काम करण्याची पद्धत, आम्ही ज्या कुशीत घडलो, शाबीरभाई शेख असतील, स्वर्गीय दिघे साहेब असतील, यांचे आम्ही जुने कार्यकर्ते आणि त्यामुळं ज्या कुशीत आम्हाला घडवलं गेलं, जी आम्हाला शिकवण मिळाली, जी आमच्या रक्तात विणलं आहे, प्रामाणिकपणा हा आमचा एक दोष म्हणा तुम्ही, गुण नाही म्हणत मी, प्रामाणिकपणा आमचा दोष आहे, आमच्यातला दोष आहे. म्हणून हे शिकवण देणारे आम्हाला शाबीरभाई, ही शिकवण देणारे आम्हाला स्वर्गीय दिघे साहेब. आणि म्हणून कसं असतं, ते काय करतात, मी काय करतोय, शेवटी घरातले जरी सख्खे दोन भाऊ असले तरी प्रत्येकाचे लोकशाही राज्य आहे. ह्या लोकशाही राज्यामध्ये प्रत्येकाला विचार करण्याचं व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्या स्वातंत्र्यावर तुम्ही मी गदा आणू शकत नाही आपण.
संभाजी तांबे महाविकास आघाडीचे जुन्नर तालुक्यातील एक महत्त्वाचे खांब आहे. जुन्नर तालुक्यातील जनता, शिरूर मतदारसंघातील जनता कोल्हे साहेबांना का स्वीकारेल आणि तुमचे मित्र राहिले शिवाजीराव आढळराव यांना का नाकारेल?
त्याचं एकच कारण आहे साहेब, ह्या निष्ठा ज्या असतात ना, ह्या निष्ठा फार महत्त्वाच्या आहेत. स्वीकारणं न स्वीकारणं हा जनतेचा भाग आहे, पण जनता आज उघड्या डोळ्याने बघते कोण कसं वागतंय, कोण काय करतंय, केंद्रात काय चाललंय, राज्यात काय चाललंय. आज जे पक्ष फोडायचं जे राजकारण चाललंय ना महाराष्ट्रामध्ये, पहिलं शिवसेनेचं घर फोडलो. मला एक सांगा, ज्यांच्या वडिलांनी रक्ताचं पाणी करून 1966 साली ही संघटना म्हणून शिवसेना उभी केली, प्रबोधन ठाकरेंनी तिला नाव शिवसेना दिलं आणि आज ही नकली शिवसेना, उद्धव साहेबांची नकली आणि ती असली. मग मला एक कळत नाही, उद्या माझ्या वडिलांच्या नावाचा सातबारा तो त्यांच्या वडिलोपार्जित इस्टेटीमुळे तो माझ्या नावावर झाला, माझ्या मृत्यूनंतर माझा सातबारा माझ्या मुलाच्या नावावर व्हायला पाहिजे की दुसऱ्याच्या नावावर व्हायला पाहिजे? माझ्या मुलाच्याच होणार ना. पण हे मोदी सरकार भविष्यात मला भीती वाटायला लागली वाणी साहेब, शेतकरी घाबरलेत, भयभीत झालेत की जर हे पक्ष चोरतायत, पक्ष दुसऱ्याला देतायत, विकतायत, तर उद्या आपल्या प्रॉपर्ट्या सुद्धा का नाही नावावर करून घेणार. म्हणून शेतकरी आता विचारपूर्वक निर्णय घेणार आहे आणि या मोदी सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी सध्या खूप अडचणीमध्ये आहे. कांद्याच्या निर्याती संदर्भामध्ये जे काही धोरण आपण पाहिलेलं आहे, यंदाच्या वर्षी पाऊस कमी आहे, कुकडी प्रकल्पातील धरणांमध्ये पाणी कमी आहे. काल जलसंपदा विभागाने आपल्या परिसरातील सुमारे 5000 विजेची कनेक्शनं तोडली. शेतकऱ्यांनी आक्रोश केला तेव्हा कुठं ही कनेक्शन सुरू झाली. तुम्ही मात्र याच्यावर ब्रश शब्द काढत नाही.
नाही, ब्रश शब्द काढत नाही हाय म्हणू नका साहेब. आता रामराज्य आलंय हो, आता अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर झाले, रामराज्याच्या कृपेने सगळं आता महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता आहे, केंद्रात त्यांची सत्ता आहे. आमच्यासारखे विरोधक जर विरोध करायला गेले, मोठे मोठे विरोधक त्या ठिकाणी नेते मंडळींना सुद्धा ही ईडी मागं लावतात, ही CBI मागं लावतायत, इन्कम टॅक्सवाले मागं लावतायत, त्यांच्या घरावर धाड्या टाकतायत, त्यांच्या चौकशा करतायत, प्रचंड त्रास देत आहेत. हा त्रास कुणामुळे? ही लोकशाही म्हणायची याला, आम्ही याला हुकुमशाही म्हणतो. ही हुकुमशाही चाललेली आहे, पहिलं पाऊल आहे. हे हुकुमशाहीकडं पडणारं मोदी सरकारचं पहिलं पाऊल आहे. आणि त्यांना ही पुढची जी 5 वर्षे लागतात त्यांना ही त्याच्यासाठीच लागतात की स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीचं संविधान दिलं आहे ते संविधानसुद्धा यांना टिकवायचं नाही आहे, याच्यात त्यांना बदल करायचा आहे. हे एक एक कायदे बदलत चाललेत, हे यांच्याप्रमाणे कायदा करणार. एखादी आपण घटना कशी करतो साहेब, एखादं आपली धर्मदाय संस्था आहे, त्या धर्मसंस्थेमध्ये आपली काही मालमत्ता असते, मंदिर असतं, काही धर्मशाळा असतात, काही जमिनीची प्रॉपर्टी असती. परंतु तुम्ही ती घटना अशी करून घडवली की या 51 लोकांशिवाय त्याच्यावर 52वा माणूस घुसू शकत नाही, असं सुद्धा ही मंडळी करू शकतील, असा सर्वसामान्य भारतातल्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकाची एक धारणा झाली.
मूळ प्रश्न शिल्लक राहिला, ज्या शेतकऱ्यांचं विजेचं कनेक्शन तोडलंय त्या संदर्भात तुमची भूमिका काय?
नाही नाही, शेतकऱ्यांच्या विजेचं कनेक्शन तोडले, आज निवडणूक चालू आहे साहेब. आचारसंहितेमुळे काही गोष्टी या ठिकाणी यांना तेच लागते. उद्या आमच्यासारखे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले,
पाणी प्रश्नामध्ये आचारसंहितेचा संबंध येत नाही.
नसू द्या, संबंध नसू द्या, तरी देखील हे मंडळी जर उद्या आम्ही आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलो ना तर हे कुठले कलम लावून आम्हाला प्रचारातून कसं घरी बसवता येईल किंवा कुठं बाजूला ठेवता येईल याचा ते प्रयत्न करतील. शेतकऱ्यांचे काही वर घ्यायचा आहे हा शिवसेनेने घेतलेला आहे, राष्ट्रवादी आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतला आहे, राहुल साहेब गांधींनी पण घेतलेलं आहे. हे जे 3 पक्ष एकत्र आलेत हे त्यांना फार मोठं दुःख आहे. शेतकऱ्यांना हे कळतंय, शेतकऱ्यांना पण दिसतंय. मग इथून मागं जेव्हा शेतकरी म्हणतो ते वीज बिल माफ, वीज बिल माफ करा, मग उद्धव सरकार म्हणजे तेव्हा ठाकरे सरकारने काही केलं नाही. पण हे मला एक सांगा, मग आज देखील लोकांच्या मनामध्ये ती धारणा आहे, मना लोकांमध्ये राग आहे. हे एक एक गोष्ट होती नाही. तुमचं गुजरातचा कांदा, पांढरा कांदा निर्यात होतो इकडं महाराष्ट्रात, तिकडं बोंबोबोंब झाली तेव्हा तुम्हाला आत्ताशी कुठं परमिशन मिळेल, पण त्याचा तो GR अजून खालपर्यंत आलेला नाही. ही बातमीसुद्धा खोटी आहे असं लोकांना वाटतंय. तुम्ही जे म्हणता आंदोलन किंवा कनेक्शन तोडली, ह्या होईल ना एकदा ही 13 तारीख झाल्यानंतरचे पुढचे मुद्दे आम्ही 100% आमदार खासदार अमोलजी कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे रान पेटवणार आम्ही, रान पेटवणार आम्ही. पण आम्हाला ही थोडी संधी द्या, आता काही विलाज नाही त्याला.
अमोल कोल्हे यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कोणी प्रयत्न केले त्या संदर्भामध्ये अमोल कोल्हे असं म्हणाले की माझा उमेदवारी अर्ज बाद करण्यासाठी याच्या पाठीमागून करता करविता कोण आहे, अप्रत्यक्षपणे त्यांनी आढळरावांवर निशाणा साधला. आढळराव असं म्हणाले की अमोल कोल्हे वाघाला घाबरला. कोल्हे म्हणाले कोण वाघ?
एक कोल्हे साहेब, वाणी साहेब, कोण काय म्हणायचं आता, दादांचं त्या मानानं ते वंदनीय आहेत, वयस्कर झालेले ज्येष्ठ आहेत, त्यांचा आम्ही आदर करतोय. परंतु कोल्हे साहेबांचं जे वाकचातुर्य आहे, त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, ते समाजामधलं ज्यांचं स्थान आहे ते कुणीही कमी करू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी बोलणं सोपं असतं, पण प्रत्यक्षात त्याची कृती करणं आणि ह्या प्रचारामध्ये, ह्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आरोप प्रत्यारोप हे होत राहतात, परंतु सत्य किती, असत्य किती, किती आपण घ्यायचं आणि किती आपण सोडून द्यायचं हे पण जनतेने आपलं ठरवलं पाहिजे. शेवटी जनता जनार्दन त्या ठिकाणी थयस्थ म्हणून, थर्ड अंपायर म्हणून त्या ठिकाणी पाहत असते की कोण काय करतंय, कोण खरं वागतंय, कोण खोटं वागतंय, कोण असत्याची बाजू घेते, कोण सत्याची बाजू घेते. मग या ठिकाणी थर्ड अंपायर म्हणून जनता बघते ना. मग कुणी काय केलं याच्यापेक्षा अर्ज बाद व्हावा म्हणजे ही निवडणूक एक वन साईड व्हावी ही त्यांची जी अपेक्षा होती, पण ती नियतीला मान्य नव्हती, ती नियतीला मान्य नव्हती. आणि हे फक्त शिरूरपुरतंच झालं नाही, हे याला धाराशिवला पण झालंय, हे आणि अन्य ठिकाणी इकडं आता सातारला सुद्धा तोच प्रकार चालू आहे की ज्या ज्या ठिकाणी उद्धव साहेबांचे उमेदवार आहेत, ज्या ज्या ठिकाणी शरद पवार साहेबांचे उमेदवार आहेत, ते कसे असे अलगद बाजूला होतील ना आम्हाला वनवे मिळेल ही त्यांची वाट पाहण्याची. अहो वाणी साहेब, आत्ताच तुम्ही गुजरातची राज्यसभेची निवडणूक झाली, अहो पुढे काँग्रेसचा उमेदवार होता, अहो त्यांचे अर्ज तुम्ही सूचक अनुमोदकाला सुद्धा तुम्ही पैसे देऊन फोडले त्यांनी आणि सांगितलं की ही सही माझी नाही हो. अहो ते बिनविरोध केलं हो राज्यसभेचं. म्हणजे हे लोक आज मला एक सांगा, एक त्यांचं पाऊल इतकं भयानक आहे की उद्याचं पाऊल कसं असेल ही लोकसभा जर त्यांच्या हातात गेली. आणि माझं तुम्हाला आज चॅलेंज सांगतो मी साहेब, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु यांचे देशभरातून 170च्या पुढं खासदार येत नाहीत, हा माझ्यासारखा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा सांगतोय.
संभाजीराजे एक ब्रँड आहे. ओतूरच्या सभेमध्ये विनायक तांबे काय बोलले ते आपण पाहिलेलं आहे. तुमच्या गावच्या सरपंचांनी आढळरावांना पाठिंबा दिलेला आहे.
नाही, एक मिनिट, मी ती काही सभा ऐकली नाही वाणी साहेब, त्यामुळं मी काय ते बोलणं.
चला, मी प्रश्न थोडासा सुधारतो. तुमच्या गावच्या सरपंचांनी त्यांना पाठिंबा दिला.
नाही, सरपंचांनी जरी पाठिंबा दिला असला तर त्या
सरपंच पदाच्या खुर्चीवर ज्यांनी बसवलं ते मोहित ढमाले तुमच्या सोबत आहेत.
नाही नाही, एक मिनिट, सरपंच त्यांना बसवण्यासाठी शिवसेनेचा पण सिंहाचा वाटा आहे आणि मोहित शेठचा पण आहेच आहे. मोहित शेठनी सांगितल्यामुळं आमचे 3 लोकं होती, ती मोहित शेठच्या ताब्यात दिली मी आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना सरपंच केलं आहे. परंतु राजकीय फंड देतो, निधी देतो, तुमच्या गावचा विकास करतो या नावाखाली थोडं ब्लॅकमेलिंग चालू आहे.
एक शेवटचा प्रश्न संभाजीराजे, आतापर्यंत तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, अनेक निवडणुकांना तुम्ही शिवाजीराव आढळरावांना मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. आता अमोल कोल्हे साहेबांना तुम्हाला मताधिक्य मिळवून द्यायचं आहे. तालुक्यातली परिस्थिती काय असेल आणि संपूर्ण मतदारसंघातलं चित्र कसं असेल?
या ठिकाणी वाणी साहेब, मी स्पष्ट आज तुम्हाला भूमिकेत सांगतो की आमचा शिवसैनिक जुन्नर तालुक्यातला आजही अमोल कोल्हे साहेबांबरोबर आहे. आमची शिवसेना जी स्थापन झाली वडापाव खाऊन झाली. आजही आमचा कार्यकर्ता त्याच भूमिकेत आहे की कुठल्याही परिस्थितीत अमोल कोल्ह्यांचं निष्ठेने काम करायचं. कमीत कमी या जुन्नर तालुक्यातून आघाडी म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्षांची ताकद लावून लाखाच्या पुढचं लीड देऊन या ठिकाणी अमोल कोल्ह्यांना तिकडे आम्हाला पाठवायचं. म्हणजे जुन्नर तालुक्याचं लाखाचं लीड, शिरूर मतदारसंघातलं 2चं होतं 3चं होतं माहीत नाही, पण जुन्नरमधलं लाखाच्या लीडने आम्हाला त्यांना काढून नेऊ हे द्यायचे, हे बाकी आम्ही जुन्नरकरांनी ठरवले.
आपल्या सोबत होते संभाजीराजे तांबे. खासदार अमोल कोल्हे यांच्यावर जरी किती टीका झाली तरी त्यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. सोबत पवार साहेब आहे, सोगाडी आहे, त्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही. बाकीच्यांनी निंदा वंदा काही करा, आमचं काम करणं धंदा. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सभेला 10-12 हजार लोक येतील आणि अमोल कोल्हे यांना जुन्नर तालुक्यातून लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळून आम्ही अमोल कोल्हे यांना विजय करूच असा त्यांचा दावा आहे. मतदारांना आपलं आव्हान आहे, मतदारांनो तुम्ही बिनधास्तपणे बाहेर पडा, मतदान कोणालाही करा परंतु मतदान करा. कोणाच्याही दादागिरीला, दहशतीला, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता मतदान करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.